तर मस्त असा चमचमीत मोकळा सुटसुटीत झटपट असा बघू शकताय अंडा राईस तयार झालेला आहे. गाड्यावरती जसा अंडा राईस मिळतो तसा मस्त अगदी झटपट असा तयार होतो. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही अंडा राईसची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. कमीत कमी साहित्यात तयार होतो आणि खायला तेवढाच मस्त असा लागतो. तर अंडा राईस करण्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. एक साधारण 1.5 छोटी पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू. कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. जास्त लालसर असा परतायचा नाही, थोडा मऊसर सोनेरी रंगावरतीच परतून घ्यायचा. कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालू. हिरवी मिरची मी अर्धी अर्धीमधून कट केलेली आहे, तुम्ही हवं तर बारीक चिरून घालू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेले आहे. कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट आता थोडी परतून घेऊ, म्हणजे आलं लसूणचा उग्रवास निघून जातो. आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत मी परतून घेतलेले आहे. आता यामध्ये अर्धा टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटो मी चांगला मऊसर होई तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू, 1.5 चमचा घरगुती लाल तिखट घालू. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त करू शकता. सगळ्यात पहिला मी अंडा भुर्जी तयार करणार आहे, त्यामुळं भुर्जीपुरतं मी लाल तिखट 1.5 चमचा घातलेला आहे. 1 चमचा फुल भरून एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. मस्त अशी खड्या मसाल्यांची चव लागते. त्याचबरोबर भुर्जीपुरतं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण लाल तिखट आणि घातलेला मसाला आपण चांगला परतून घेऊ तेलामध्ये. बारीक गॅस करूनच चांगलं परतून घ्यायचं. मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये आता 3 फोडलेली अंडी मी घालणार आहे. आणि जशी आपण भुर्जी करतो त्या पद्धतीने ही अंडी मिक्स करून मस्त भुर्जी मोकळी सुटसुटीत अशी तयार करून घ्यायची आहे. जास्त वेळसुद्धा परतायची नाही. मीडियम गॅस करून अंडी चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून भुर्जी चांगली मोकळी सुटसुटीत अशी करून घ्यायची. तर बघू शकताय अंडा भुर्जी मी तयार करून घेतलेली आहे. जास्त वेळ अशी परतायची नाही. आता तयार केलेली ही अंडा भुर्जी कढईमध्ये थोडी बाजूला करून घेऊ आणि कढईमध्येच मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आता मी अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, आणि एक अर्धा चमचा होईल एवढा मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. हळद, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला तेलामध्ये थोडं मिक्स करून घेऊ चांगलं. आता यामध्ये आपण शिजवलेला भात घालू. तर जसा आपण बिर्याणीसाठी भात शिजवून घेतो त्याच पद्धतीने मी एक मोठी प्लेट भरून हा भात शिजवून घेतलेला आहे. बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा आहे. आता हा शिजवलेला भात आपण लाल तिखटामध्ये चांगला मिक्स करून घेऊ आणि मिक्स थोडा करून घेतल्यानंतर भुर्जीसुद्धा भातामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. साधारण एक वाटी तांदळाचा हा भात आहे. शिळा भात असेल तर शिळ्या भाताचा सुद्धा या पद्धतीने अंडा राईस बनवू शकता. अगदी झटपट असा तयार होतो. तर भुर्जी भातामध्ये चांगली मिक्स करून घेतल्यानंतर बघू शकताय भुर्जी आणि मसाला भाताला चांगला लागलेला आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालू आपण, कारण भुर्जीमध्येच फक्त मीठ घातलेलं आहे. आता वरून भातामध्ये मी थोडं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्यामुळं अंडा राईस चांगला परतून घ्यायचा, म्हणजे एकसारखं असं अंडा राईसला मीठ लागतं. अंडा राईस परतून घेतल्यानंतर गॅस बारीक करून एक 3 ते 4 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवू. तर साधारण 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता अगदी झटपट असा अंडा राईस तयार झालेला आहे. मस्त असा लागतो खायला. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. अगदी मोकळा सुटसुटीत असा हा अंडा राईस तयार झालेला आहे. जसा गाड्यावरती मिळतो तसा झटपट असा तयार होतो. तयार केलेला अंडा राईस आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्हाला जर भाजी भाकरी खायचा कंटाळा आला असेल किंवा काहीतरी जेवणामध्ये झटपट असं बनवायचं असेल तर या पद्धतीने अंडा राईस एकदा करून बघा, मस्त असा लागतो. आता मी अंडा राईससोबत अंड्याची पोळी किंवा ऑमलेट तयार करणार आहे. त्यासाठी इथं मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि वाटीमध्ये अंड एक फोडून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालून चांगलं अंड फेटून घेतलेलं आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल घालू आपण आणि फेटलेलं अंड तव्यावरती घालायचं आहे. जसं तुम्हाला ऑमलेट जाडसर किंवा पातळ असं हवं आहे त्यानुसार चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं मी जाडसरच ठेवलेलं आहे. वरून थोडंसं लाल तिखट आणि कोथिंबीर चिरलेली भुरभुरलेली आहे ऑमलेटवरती. आता वरून ऑमलेट चांगलं सुकल्यानंतर पलटून घेऊ आपण चमच्याने आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ऑमलेट चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे तयार झालेलं ऑमलेट आपण आता अंडा राईसवरती काढून घेऊ आणि बघू शकताय जसा गाड्यावरती मिळतो तसा चमचमीत अंडा राईस तयार झालेला आहे. ऑमलेटसोबत खायला एक नंबर लागतो, तर नक्की एकदा करून बघा. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.